Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सहारा फौंडेशन हे सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे कार्य करीत आहे. सुरेश हाळवणकर. श्रमजीवी, बुद्धिमत्ता, गुण कौशल्य, आत्मनिर्भर, देशसेवा अशा विविध क्षेत्रामध्ये अनेक गुणजन आपली स्वतःची नोकरी, उद्योग, व्यवसाय, संसार या गोष्टी बाजूला ठेवून अविरतपणे समाजासाठी झटत असतात. तर काही मंडळी बुद्धी, कौशल्य, श्रम, पैसा आणि कर्तृत्वाचा वापर करून समाजाचे व देशाचे हित साधणारे कार्य करीत असतात. अशा गुणीजनांचे कौतुक करणे हा मानवी धर्म आहे. याचे पालन सहारा फौंडेशन करून समाजामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय केलेल्या कामगिरीबद्दल पुरस्कार देऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे कार्य करतात, असे मत माजी आमदार, ज्येष्ठ नेते सुरेशराव हाळवणकर यांनी सहारा फाउंडेशनच्या 14व्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय 2024च्या पुरस्कार वितरण प्रसंगी बोलताना व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महाराष्ट्र व गोवा राज्य बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट विवेक घाटगे हे होते. त्यांनी देखील गुणी गौरवजनांचे कौतुक तसेच श्रमजीवी, कष्टकरी व होतकरूंना सहकार्य करून त्यांना उभारी देण्याचे अनमोल सहकार्य हे सहारा फाउंडेशनचे संस्थापक पापालाल संधी व त्यांचे सहकारी करीत असतात. त्यामुळेच आज महाराष्ट्र राज्यामध्ये सहारा फाउंडेशनचे कौतुक होत आहे, असे मत मांडले. कार्यक्रमास पैलवान अमृत भोसले, हातकणंगले पंचायत समितीचे सभापती रेश्मा संधी, कबनूर गावचे सरपंच शोभा पवार, ग्रामपंचायत सदस्य वैशाली कदम, युवा नेते गणेश पालकर, प्रमोद पाटील, जयेश बुगड, अमर चव्हाण, सिने अभिनेत्री शुभांगी गायकवाड, गृहरक्षक दलाचे प्रशासकीय अधिकारी श्री साळवे, कोरोचीचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे, सहारा फाउंडेशनचे महाराष्ट्र अध्यक्ष परवेज संधी, दीपक नरंदेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्यातून आलेले पुरस्कारकर्त्यांना पुरस्कार देण्यात आले. यामध्ये प्रसाद रानडे, विनय कुमार पाटील, ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे, मुंबईचे दिनकर आमकर, विश्वनाथ आंबक्कर, प्रशासकीय अधिकारी दिलीप हजारे, अनिल उपाध्याय, हैदर अली मुजावर, बाळासाहेब शिंदे, निलोफर खतीब, अभिजित सुतार, आसिफ शेख, उमर गौंडी, सौ स्नेहलता शेटे, स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील महिला फाउंडेशन, विवेकानंद बहुउद्देशीय संस्था, विद्याधर कांबळे, युसुफ तासगावे, निलेश पाटील, फारुख मुल्ला, किस्मतवांश पटेल, सुनील हक्के अशा विविध व्यक्ती संस्थांना शैक्षणिक, क्रीडा, वैद्यकीय, न्याय, सामाजिक, रोजगार, सहकार, प्रशासकीय अधिकारी तसेच आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून पुरस्कार देण्यात आले. स्वागत महेश कांबळे, प्रास्ताविक सहारा फाउंडेशनचे संस्थापक पापालाल संधी व आभार उमेश जाधव यांनी मांडले. सूत्रसंचलन सिने अभिनेते सचिन बेलेकर यांनी केले. यावेळी सहारा फाउंडेशनचे सुरेश कुंभार, मुनीर जमादार, सचिन सुतार, विजय देसाई, युसुफ मकानदार, सचिन कांबळे, जयंत भोकरे, महेश शिवडकर, महेश पाटील आदींनी अतिशय उत्कृष्ट असे नियोजन केले होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरे.
सहारा रेस्क्यू फोर्स, दैनिक सहारा दर्पण, कोहिनूर शिक्षण प्रसारक मंडळ, नवरत्न आणि ज्याने आपल्या जीवनामध्ये
कोल्हापूर जिल्हा बार कौन्सिलचे अध्यक्ष म्हणून कार्यरत, त्याचबरोबर 2019 पासून महाराष्ट्र
आपण काम करत राहिलं तर नक्कीच पुरस्कार मिळतो यामध्ये असं काही नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला जो पुरस्कार दिला जातो त्या पुरस्काराला आपण नक्कीच पात्र आहात याची मला खात्री आहे. आणि या कार्यक्रमासाठी मला अध्यक्ष म्हणून बोलवलं, मान दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
आणि पापाचं कौतुक एवढ्यासाठी आहे, बायको स्टेजवर आहे, तो कार्यकर्त्याच्या भूमिकेत आहे आणि बायकोलाही काय वाटत नाही, ती आरामशीर स्टेजवर बसते, ती पापाला स्टेजवर बसा पण म्हणत. खरं पापालाच पुरस्कार द्यायला पाहिजे. अशा या दोघांनी समाजामध्ये अतिशय उत्तम आणि उल्लेखनीय काम केलेल्या लोकांना एक पुरस्कार देऊन समाजासमोर त्यांचं कार्य अधोरेखित करणं आणि या कार्यातून अन्य लोकांनी प्रेरणा घेऊन त्यांच्यासारखं समाजात कार्य करावं अशा उदात्त भावनेतनं सहारा फाउंडेशननी हा पुरस्कार सोहळा आयोजित केला आहे. याला उपस्थित महाराष्ट्र गोवा राज्य बार कौन्सिलचे अध्यक्ष आळतेगावचे सुपुत्र आहेत विवेक घाटगे, मंचावर उपस्थित आत्ताच ज्यांचं आगमन झालं अशा मराठी.
स्वतःसाठी एक तास वेळ काढून तो वेळ व्यायाम म्हणा, योगासन म्हणा, अशा स्वतःला फिट ठेवण्यासाठी तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा. म्हणजे बघा, फिट राहाल तर हिट राहाल आणि तुम्हाला तुमच्या कार्यात हिट राहायचं असेल तर फिट राहायला पाहिजे. मग माझी सर्व महिलांना एकच विनंती की तुम्ही स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या. आणि इथं बोलवल्याबद्दल संदीप मॅडम आणि सरांना मी खूप खूप आभार मानते की कार्यक्रमात बोलवून मला पहिल्यांदाच मी इथं या ग्रामीण क्षेत्रात कोहिनूरमध्ये कार्यक्रमाला आले आणि एवढ्या छान कार्यक्रमात मला बोलवून माझे कौतुक केल्याबद्दल खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.